आठ वर्ष मी जॉयलुकाससोबत आहे. मी पुण्याच्या ब्रॅ ब्रँचला होतो. आता हे नवीन शोरूम आमचं आठ महिन्यापूर्वी ओपन झालेलं आहे. त्यानिमित्तानं अ, सर्व ग्राहकांसाठी आम्ही सप्टेंबर महिन्यापासून ते डिसेंबर थर्टी फर्स्टपर्यंत एक ऑफर दिली होती, ज्यामध्ये लकी ड्रॉ कुपनचं ऑफर होती. यामध्ये प्रत्येकी दहा हजाराच्या वर तुम्ही परचेस करत असाल तर एक कुपन, म्हणजे जस्ट एक्झाम्पल एक लाखाचं परचेस केलं तर दहा कुपन, असे कुपन आम्ही लकी ड्रॉमध्ये त्यामध्ये टाकले होते. त्याच्यात आठवड्या आठवड्याला आम्ही एक लकी ड्रॉ काढत होतो. त्यामध्ये सहा कुपन काढत होतो. पहिल्या पाच जा पाच कुपनांसाठी तुम्हाला पाच पाच हजारचे वाउचर, त्यासोबतच एक चार ग्रामचं नाणं, असे प्रत्येकी नऊ आठवडे आम्ही हे ऑफरचे क- कुपन काढले. त्यानंतर शेवटचा जो दहावा आठवडा होता, तो शेवटचा आठवडा आम्ही पाच कुपन आणि सेम कॉईन काढलं. पण या व्यतिरिक्त आम्ही एक अ, चमचमती एक थार गाडी आम्ही गिफ्ट म्हणून ठेवली होती. कस्टमरच्या आवडती एक कार आम्ही इथे इंट्रोड्यूस केली. म्हणजे लकी विनर विशाल अ, विशाल शिंदे हा लकी विनर आहे, जो थारचा जो आहे, त्यांना ही थार मिळालेली आहे. त्यांच्यासोबत आत्ताच आमचं बोलणं झालं आहे. ते आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत आम्हाला भेट देतील आणि तेही खूप खुश आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या लकी विनरचं मी सर्व लकी विनर्सचं या सगळ्या आठवड्यांमध्ये मी जॉयलुकास सभेत त्याचा आभारी मानतो आणि त्यांचं कॉंग्रॅच्युलेशनही बोलतो.